दापोलीत कस्टम विभागाची मोठी कारवाई, 4 किलो 833 ग्रॅम व्हेल माशाची उलटी जप्त, 4 जणांना अटक, एका पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश. दापोली येथील सीमाशुल्क कस्टम विभागाने 17 ऑक्टोबर रोजी मोठी कारवाई करत बस स्थानकामागे एका कारमधून तब्बल 4 किलो 833 ग्रॅम व्हेल माशाची उलटी जप्त केली आहे. या प्रकरणात 4 संशयितांना अटक करण्यात आली असून त्यापैकी एक जण पोलीस कर्मचारी असल्याने खळबळ उडाली आहे. कस्टम विभागाला माहिती मिळाल्यानंतर त्यांनी संशयित कारचा पाठलाग करून ती बस स्थानकामागे थांबवली. तपासणी दरम्यान गाडीतून व्हेल माशाची उलटी सापडली. वाहनातील 4 संशयितांना अटक करून दापोली कस्टम कार्यालयात चौकशीसाठी आणण्यात आलेले आहे. अटक करण्यात आलेले आरोपी युवराज मोरे (मुंबई), संजय धोपट (दाभोळ) पोलीस कर्मचारी, सागरी पोलीस ठाणे दाभोळ, निलेश साळवी (रत्नागिरी), सिराज शेख (मुंबई) या चौघांविरुद्ध वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयीन कोठडीचे आदेश देण्यात आले आहेत. या कारवाईत सीमाशुल्क विभागाचे अधीक्षक अतुल पोद्दार, निरीक्षक प्रतीक अहलावत, रमणीक सिंग तसेच मुख्य हवालदार सुहास विलणकर, करण मेहता, प्रशांत खोब्रागडे, गौरव मोया आणि हेमंत वासनिक सहभागी होते. स्थानिकांमध्ये याबाबत चर्चा रंगली असून पोलीस कर्मचारी अशा गुन्ह्यात सामील होत असतील तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे पाहावे असा सवाल उपस्थित केला जात आहे. पत्रकार सुदेश सुरेश तांबे, VIDYA NEWS, Dapoli.